सातत्यानं हे आपली जीभ घसरवत आहेत काही ना काही जाणीवपूर्वक बोलत आहेत त्याच्यामध्ये एक दोन आमदार तर पाच सात आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि त्या लढ्यामध्ये हे सगळे गबरगंड लोक आपल्याला त्रास देत आहेत दादा जरांगे पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे एक वर्ष झालं आपण सतत त्यांना मागणी करत आहोत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये दहशतवाद करून हे तर जातीय दंगल घडवण्याचा यांचा प्रयत्न आहे तर यांचा आम्ही निषेध म्हणून आज या पाच सहा आमदारांना ह्यांना कुत्र्याच्या कुत्रेला यांची तोंड बसवून यांचा निषेध केलेला आहे तर यांनी लवकरात लवकर आपली तोंड बंद करावी अन्यथा महाराष्ट्र यांना कुठेही फिरू येणार नाही निलेश राणे यांनी काल मनोज जारांगीपणा यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत मराठवाड्यामध्ये येऊन त्याला दाखवून देतो कायचे जे आहे फडणवीस कार्यकर्त्यांनी मराठा समाज तो एकटा समाजाचा नेतृत्व करणार नाही असा एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे इकडे कसं पाहत आहे कसं झालेलं आहे दादा ही सामान्याचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाहीत त्याच्यामुळं त्यांचा पोटातला गोळा बाहेर आलेला आहे नितेश राणे असतील नारायण राणे असतील जे आव लाड असतील किंवा ही दरेकर असतील ही गोंडे असेल ही सगळ्यांनी ठरवून ही कार्यक्रम केलेला आहे त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे तुमचा कार्यक्रम करायला मराठा समाज खूप सक्षम आहे येणारा काळ तुम्हाला दाखवून दिली ही सगळी गोष्ट मी सकल मराठा तर्फे जे मनोज विरोधात चार पाच आमदार बोलत आहेत त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे त्या जे चौ जणं आहेत न दरेकर आहेत लाड आहेत अनिल बोंडे आहेत राणे आहेत आणि बाळा बेगडे जे मनोजदादांच्या विरोधात गरवळ ओळखत चार पाच दिवस झालं त्यांचा आम्ही आत्ता आत्ता ज्या पद्धतीने निषेध केला आहे त्याच पद्धतीने बाकीचे जर अजून कोण बोलले तर तसाच निषेध होईल आणि इथून पुढं त्यांना शक्तीची ताकद आहे तुम्ही बोलला तर आहे त्या जागेवर तुम्हाला काळ पासलं जाईल काय निषेध केला नेमका आम्ही आज त्यांना त्यांचे पोस्टर कुत्र्याचे तोंड लावून कुत्र्याला त्यांचे तोंड लावून त्यांना चपलीनं महा चपलीनं प्रसाद दिलेला आहे नाहीतर ह्या हिथून पुढे जर त्यांनी आपली तोंड आवरली नाहीत तर त्यांना असाच प्रसाद भेटेल फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही आपली जी पाळीव कुत्रे आहेत ती लवकरात लवकर अडवा नाहीतर तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही लोकल मराठा समाज दाराजीच्या वतीने आज निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे मराठा योद्धा मनोज दादा तारांगे पाटील यांच्यावरती ऊटूट काही कुत्रे कुत्रेलांब किंवा विरोधातील हे रूटसूट काही बरळत आहेत पण विरोधी पक्षातील बी काही नेते आहेत आणि सत्तेतील एक चार पाच आमदार आहेत जसे की साधाभाऊ खोत प्रवीण दरेकर अनिल बोंडे प्रसाद लाड नारायण राणे हे जे फडणवीस साहेबांनी सोडलेले कुत्रे आहेत हे मनोज दादांवर काही बरळत आहेत पण आम्ही यांना एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेब तुम्ही या कुत्र्यांना आवरा जर नाही आवरलं तर म सकल मराठा समाज हा तुम्हाला विधानसभेला कुत्रे लावल्याशिवाय सोडणार नाही